नमस्कार मित्रांनो, मी संदीप. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बघूया आजचा पाठ.
तर मित्रांनो, आजचा आपला पाठ आहे AhilyaBainche Nyaydan. लेखक आहेत शिवराम वाशीकर. आज आपण बालभारती मराठी पुस्तकातील जुन्या आठवणी ताज्या करणार आहोत. AhilyaBainche Nyaydan हा पाठ आवडल्यास लाईक नक्की करा मित्रांनो. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर पाठाला सुरुवात करूया. अहिल्याबाई न्याय मंदिरात बसल्या होत्या. बाईंचा न्याय ऐकण्यासाठी नेहमीप्रमाणे प्रजाजनांनी न्यायमंदिर अगदी फुलून गेले होते. 2-3 फिर्यादींचे न्याय झाले तोच भालदाराने कमावीसदार आल्याची वर्दी दिली. अहिल्याबाईंनी आज्ञा देण्यासाठी फक्त नुसती मान हलवली. होळकर राज्यातील कुबेरासारख्या धनवान धनकुवरबाईंचा दत्तक पुत्राबद्दल न्याय ऐकण्यासाठी आता सारेच आतुर झाले. क्षणभरातच शिरोजचे कमावीसदार न्यायमंदिरात प्रवेश करताना दिसले. त्यांची मुद्रा काहीशी गोंधळलेली दिसत होती. अहिल्याबाईंनी त्यांच्या मुद्रेकडे अशा काही नजरेने पाहिले की आपल्या हातून काहीतरी अपराध घडला आहे अशी त्याला जाणीव व्हावी. ती झाली की नाही हे कमावीसदारांच्या चालण्याच्या निर्भय ऐटीवरून समजले नाही. पण कमावीसदारासारखा अधिकारी इतक्या भयचकित मुद्रेने प्रवेश करतो आहे हे पाहून मात्र सगळे लोक आश्चर्यचकित झाले. न्यायमंदिरात नेहमीच्या मर्यादेपर्यंत येताच कमावीसदाराने अभिवादन केले. पण अहिल्याबाईंनी ते रिवाजाप्रमाणे घेतले नाही. यावेळी मात्र कमावीसदार किंचित चमकला, पण मनाची चलबिचल त्याने दाखवली नाही. कमावीसदाराकडे भेदक नजरेने रोखून पाहत अहिल्याबाई गंभीर स्वरात म्हणाल्या, आमच्या राज्याची इभ्रत तुमच्यासारख्या थोर अधिकाऱ्यांवरच अवलंबून असते कमावीसदार. आपल्या सेवकाला त्याची पूर्ण जाणीव आहे. कमावीसदाराने तशाच गंभीर कणखर स्वरात उत्तर दिले. आमच्या सेवकांनी आमच्या आज्ञा मानाव्यात हे त्यांचे कर्तव्य आहे ना? अलबत्त मी ते माझे कर्तव्य मानतो. कर्तव्यात मी कधीही कसूर केली नाही. देवींना तसं कुणी सांगितलं असेल तर ते साफ खोटे आहे. तसंच ठरावं आणि माझ्या लोकांची इभ्रत वाढावी. कमावीसदार, काही दिवसांपूर्वी सिरोंच्या धनकुवरबाईंना दत्तक घेण्याची आमची संमती आज्ञा तुमच्याकडे रवाना झाली होती. त्याचं काय झालं? ती आज्ञा अक्षरशः पाळली आहे. धनकुवरबाईंना दत्तक घेण्यास त्याच दिवशी आम्ही आमचीही आज्ञा दिली आहे. असं अहिल्याबाईंनी काहीशा रागीट मुद्रेनं कमावीसदारांकडे पाहत पुढे म्हटले.
आज्ञा देताना तुम्ही त्यांच्याकडे 3 लक्ष होनांची मागणी केली हे खरे आहे? आता मात्र कमावीसदार चमकले. या अगदी अनपेक्षित प्रश्नाने त्यांचा गोंधळ उडून गेला. बेचैन होऊन त्यांनी चहूकडे पाहिले. त्यांना शरमल्यासारखे वाटले. इतक्या लोकांदेखत तो प्रश्न म्हणजे त्यांच्या अब्रूचा प्रश्न होता. त्यांना क्षणभर उत्तर देता आले नाही. तेव्हा अहिल्याबाईंनी किंचित दरडावून पुन्हा विचारले, त्यांच्याकडे तुम्ही 3 लक्ष होनांची मागणी केली होती काय? याचं उत्तर द्या. होय. आता मागे घेण्यास अर्थ नाही. धीटपणाच केला पाहिजे असे ठरवूनच की काय त्याने एकदम कर्कश स्वरात होय म्हटले. माझ्या आज्ञेत 3 लक्ष होन घ्यावेत असे होते. आज्ञेत तसा स्पष्ट उल्लेख असण्याचं कारणच नाही. कमावीसदार आता अधिक धीटपणे कणखर शब्दात बोलू लागला, कारण निपुत्रिकाला दत्तक घेण्याची परवानगी देताना नजराणा घेण्याचा सरकारचा हक्कच आहे. रूढ राजनीतीच आहे ती. एवढी मोठी रक्कम नजराणा घ्यायची रूढ राजनीती आहे? अहिल्याबाईंनी खोचक स्वरात विचारले, कुणाकडून किती रक्कम घ्यावी हे ठरलेले नाही. कमावीसदार पहिल्याप्रमाणेच बेमुरवतपणे म्हणाला, ती ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे ठरवायची असते. ते कोण ठरवते? आम्हीच. सारासार विचारणारे. ते आम्हीच ठरवतो. आणि मागितलेली रक्कम दिली नाही तर त्याची सगळी संपत्ती सरकार जमा करावी हेही सारासार विचार करून तुम्हीच ठरवता. यावेळी कमावीसदार पुन्हा चमकला. तरीही त्याने धीटपणे उत्तर दिले, होय. तशी दहशत घातल्याशिवाय धनिकांच्या हातून पैसा सुटत नाही. आता मात्र अहिल्याबाईंना राग आवरेना. त्या मध्येच चढ्या सुरात म्हणाल्या, कमावीसदार! कुणासमोर कसली बेजबाबदार बडबड करता आहात? माझ्या नावावर माझ्याच प्रजेवर कायदेशीर दरोडे घालणारे तुमच्यासारखे राजनीतिनिपुण सेवक माझ्या राज्यात क्षणभरसुद्धा नकोत. अहिल्याबाईंच्या राजनीतीला काळे फासणाऱ्या तुमच्यासारख्या बेमुरवत धमेंडखोर अधिकाऱ्यास फासावरच चढवायला पाहिजे. पण तुमच्या वाडवडिलांनी होळकर राज्याची केलेली सेवा लक्षात घेऊन तुम्हाला तुमच्या अधिकारावरून बडतर्फ करण्याची शिक्षा दिली आहे. 24 तासांच्या आत आमच्या राज्यातून बाहेर जा. आणि मग अहिल्याबाईंनी धनकुवरबाईंची समजूत घातली. तिने दत्तक घ्यायचे ठरवलेल्या मुलाला स्वतःच्या मांडीवर घेऊन वस्त्रे आणि पालखी दिली. धनधान्यसंपन्न, कुळाची कीर्ती वाढवणारा शतायुषी हो, असा आशीर्वाद देऊन त्याची पाठवणी केली.